नमस्कार, आज आम्हा आपण खेकड्याचा रस्सा बनवणार आहोत. तर या खेकड्यांना कांबोरी असं म्हणतात. हे खेकडे समुद्राच्या मध्यभागी जिथे शेवटांसाठी जाळी टाकतात त्या जाळ्यामध्ये सापडतात. तर त्यासाठी आपण खोबरं किसून घेतलेलं आहे, लसूण घेतली आहे थोडी सात आठ पाकळ्या आणि कांदा चिरून घेतलेला आहे. हे सगळं आपण थोडंसं तेल घालून त्याच्यामध्ये चांगलं भाजून खरपूस भाजून घ्यायचं. काळं करायचं नाही, थोडं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून याची फाईन पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर हे खेकडे आपण साफ करून घ्यायचे. खेकडे साफ करायचे म्हणजे काय करायचं तर ते पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये ते स्वच्छ धुवून काढायचे. हे खेकडे कापल्यानंतर आपल्याला धुता येणार नाही, कारण त्याच्यात जी लाख असते ती सगळी निघून जाते. तसं त्यासाठी आपण आधीच धुवून घ्यायचे आणि धुताना साईडला थोडी शेवाळ असते त्याला थोडीशी लागलेली किंवा काय, तर ते चांगलं आपण नखाने असं स्वच्छ साफ करून घ्यायचं. आणि त्याचे डेंगे कोण आंगडे म्हणतो त्याला, ते काढून घ्यायचे, त्याच्या डुक्या काढून घ्यायच्या. या जर डुक्या बा डुक्या म्हणजे त्याचे जे पाय असतात ते खेकड्यांचे, हे जर बारीक असतील तर ते मिक्सरला लावून त्याचा रस काढून त्याच्यामध्ये घातला तरी चालतं. तर अशा प्रकारे हे स्वच्छ धुवून घ्यायची, कारण आपल्याला कापल्यानंतर धुवायचे नाही आहेत. हे बघा, हे असे कांबोरी असतात, तर ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे पाण्यामध्ये. आता याला यांच्या पोटात हे आहे काय अंड आहे, मादी आहेत त्याच्यामध्ये, अंडी आहेत त्याच्या त्याला, तर ते अंडी आपण काढून घ्यायची. ती अंडी खायलासुद्धा छान लागतात ते याच्यामध्ये रस्स्यामध्ये टाकल्यानंतर. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. अशा प्रकारे हे स्वच्छ आपण धुवून घेतलेले आहेत. आता कापून घ्यायचे. कापताना काय करायचं, पूर्ण कापायचे नाही, तर जरा शेवटचा भाग आला की आपण बाजूला करून ते हाताने असे वाकडं केल्यानंतर ते निघून जातं, कारण त्याच्यामध्ये याची पिशवी असते मातीची, तर ते जर ती पूर्ण कापली गेली तर मग दोन्ही साईडला ती पिशवी होते आणि मग ती माती सगळ्यामध्ये मिक्स होते आणि खायला ती कचकच लागते. त्यासाठी ते आपण कापताना अगदी काळजीपूर्वक कापायला लागतात. आणि मग असं केल्यामुळे काय होतं, हे बघा, असं पकडायचं, कापायचं आणि शेवटला आपण आहे ना, शेवटला आहे बघा, शेवटला असं हे करून ती पिशवी काढून टाकायची. ती मग एका साईडला पिशवी राहते आणि मग ती का पिशवी काढून बाजूला टाकायची. अशा प्रकारे सगळे आपले खेकडे आपण कापून घ्यायचे. जर कापले नाही तसेच ठेवले तर ती पिशवी आपल्याला का जेवताना म्हणजे जेव्हा खायला घेतो त्यावेळेला आपल्याला ती काढावी लागते, नाहीतर ती पिशवी फुटली तर सगळ्या खेकड्यांना त्याचा माती लागते ती. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. तर याला कोणी कावी म्हणतो, कोणी कांबोरी म्हणतात. याच्या हे थोडे बाकीच्या खेकड्यांपेक्षा सॉफ्ट असतात. याच्यामध्ये मांस पण भरपूर असतो, त्याच्या आंगड्यामध्ये सुद्धा मांस भरपूर असतो आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतात. फक्त त्याला साईडला काटे असतात, ते जरा सांभाळून आपण साफ करताना आणि खाताना सांभाळून खायचं. त्यानंतर आपण कढई गरम करायला ठेवली आहे. ही कढई गरम झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल घातल्यानंतर आपण हे बघा, ही खेकडी अशा प्रकारची असतात, अशा कलरची असतात. आता ही शिजल्यानंतर शिजल्यानंतर म्हणजे पाच दहा मिनटात ती एक उकळी आल्यानंतर ती शिजली शिजतात. शिजतात म्हणजे ते कोणत्याही कलरची असली तरी ती लाल कलरची होतात. याच्यामध्ये आपण लसूण आणि थोडासा कांदा घालून घेतलेला आहे, अर्धा कांदा घातला आहे फोडणीसाठी. त्यानंतर याच्यामध्ये मी आता ही सहा खेकडी आहेत तर त्याच्यासाठी मी दीड चमचा तिखट घेतला आहे, कारण खेकडी गोड असतात, गोडसर लागतात ती. त्यानंतर थोडीशी हळद घालून घेतली आहे आणि पाव चमचा चिकन मसाला घातला आहे मी त्याच्यामध्ये. चिकन मसाला नसेल गरम मसाला घालू शकता आपण. आणि त्यानंतर लसूण लसूण चांगली लालसर रंगावर आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे खेकडे घालून घ्यायचे. याच्यासाठी मोठाच भांडा घ्यायचा, कारण त्यांना उकळी यायला जागा मि मिळाली पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून त्याच्यावर झाकण ठेवून एक उकळी काढून घ्यायची. माझी रेसिपी तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आता खेकडे हे बऱ्याच प्रकारचे असतात. आपण खाजणे खेकडे आणतो. खाजणे खेकड्याला चिख चिखल असतो, तर ते चिखल स्वच्छ धुवायला लागतो. याच्या याला चिखल वगैरे नसतं, कारण हे समुद्राच्या मध्यभागी मिळतात, जिथे आपण शेवंडांची जाळी लावतो. शेवण शेवण म्हणजे लॉबस्टर, लॉबस्टर च्या जाळ्यामध्ये हे मिळतात आणि खायला खरंच खूप छान लागतात. जर कुठे मिळाले तर तुम्ही नक्की आणा. हे जिवंत मिळत नाहीत, मेलेलेच मिळतात, पण ते घेतानासुद्धा त्याला वास आला नाही पाहिजे. वास येत असेल तर घेऊ नका, कारण ते खराब असण्याची शक्यता असेल. त्याला वा घेताना आपण ते नीट बघून घ्यावे लागतात. हे बघा, अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर ते त्याचा रंग लगेच चेंज होतो. त्यानंतर आपण जे वाटप करून ठेवलं होतं ते वाटप त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. जेवढं पाणी पाहिजे, रस्सा करायचा असेल तेवढा रस्सा करून घ्यायचं. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये पाणी घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं. आणि ही रेसिपी आपण भात किंवा भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकतो. खायला खूप छान लागते आणि हे टेस्टी लागतात. हे एकदा आणून करून पहा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आता हे दुसरे खेकडे आपल्याला खडपात भेटतात. खडप म्हणजे काय, तर समुद्राच्या किनाऱ्यावर खडक असतो, त्याच्यामध्ये ते खेकडे असतात. तर ते खेकडे कोणते, तर मुठे किंवा सरपुरी किंवा आणखी दुसरे खेकडे तिथे आपल्याला मिळतात. पण हे खेकडे तुम्हाला समुद्राच्या किनाऱ्यावर शक्यतो मिळत नाही. एखादा मिळाला तर हे खेकडे आपल्याला समुद्राच्या मध्यभागीच मिळतात आणि हे खायलाही खूप छान लागतात. पुन्हा सांगते, माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे जर मसाला म्हणजे तिखट नसेल तर काय करायचं, तर तिखट नसेल तर तुम्ही मिरची पावडर घ्या, त्याच्यामध्ये गरम मसाला घाला, धना पावडर घाला आणि थोडंसं हळद घाला आणि ती रेसिपी तुम्ही करू शकता. आता याच्यासाठी मी तुमच्याकडे जर ते तिखट नसेल पूर्ण तयार केलेलं तर त्याच्यासाठी तुम्ही एक चमचा मिरची पावडर, पाव चमचा धना पावडर, चमचा गरम मसाला पावडर.